नामदार शिवेंद्रसिंहराजेंच्या उपस्थितीत दिनांक तीन रोजी मेढा येथे आढावा बैठक. सातारा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सोमवार दिनांक तीन रोजी जावली तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून त्यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक तीन रोजी दुपारी तीन वाजता मेढा येथे जावली तालुक्याची आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा कॅबिनेट मंत्री झाल्यानंतरचा पहिलाच जावली दौरा असून मेढा येथे होणाऱ्या या आढावा बैठकीत सर्व शासकीय विभागांच्या कामाचा आढावा, जावली तालुक्यातील सुरू असलेल्या विकास कामांसह प्रास्ताविक व आगामी काळात करावयाच्या विकास कामांचा आढावा नामदार शिवेंद्रसिंहराजे घेणार आहेत. तसेच विविध गावचे प्रश्न समस्या जाणून घेऊन त्या सोडवल्याही जाणार आहेत. या बैठकीला जावली तालुक्यातील सर्व शासकीय विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला जावली तालुक्यातील सर्व पदाधिकारी, विविध स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी तसेच तालुक्यातील सर्व ग्राम ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच यांनी उपस्थित राहावे असे आवाहन नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वतीने जनसंपर्क अधिकारी अमर मोकाशी यांनी केले आहे.